जिंतूर सेलू मतदारसंघ ही माझी मायभूमी आहे. या मायभूमीच्या कल्याणासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार तसेच पक्षाने आमदारकीच्या दुसऱ्याच यशानंतर माझ्यावर विश्वास टाकून अतिशय महत्त्वपूर्ण खाते देऊन राज्यमंत्रीपदाची जबाबदारी सोपवली आहे. मी देखील तेवढ्याच निष्ठेने जबाबदारी पार पाडून जनतेच्या हिताबरोबर भरीव कामगिरी करणार असल्याचे मत सेलू जिंतूर मतदारसंघाच्या भाजपाच्या आमदार नामदार मेघनाताई बोर्डीकर-साकोरे यांनी बुधवार पंचवीस डिसेंबर रोजी जिंतूर येथे आयोजित का सत्कार समितीच्या भव्य सत्कार सोहळ्यास व्यक्त करताना बोलले. नामदार मेघनाताई बोर्डीकर-साकोरे यांना राज्यमंत्रीपद मिळाल्यानंतर प्रथमच जिंतूर नगरीत आल्यामुळे शहरातील बाजार समितीच्या यार्डात त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्या बोलत होत्या. व्यासपीठावर माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, मीनाताई बोर्डीकर, गंगाधर बोर्डीकर, भावनाताई बोर्डीकर, ॲडव्होकेट हरिहर देशमुख, संदीप शर्मा महाराज, रमेश महाराज जोगवाडकर, बंडू महाराज गरड, थि गोविंद थिटे, सपनाताई यादव बोर्डीकर, नन्याताई बोर्डीकर, मुकुंद सावजी कळमकर, शहाजी शेळके आदीसह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी नागरी सत्कार समितीच्या पदाधिकाऱ्यांनी नामदार मेघनाताई बोर्डीकर यांच्यासह माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, मीनाताई बोर्डीकर यांचा भगवान श्रीरामाची मूर्ती देऊन भव्य सत्कार केला. या प्रसंगी पुढे बोलताना त्या म्हणाल्या की, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधकांनी मताचे राजकारण करण्यासाठी जाती जातीत भेद निर्माण करण्याकरिता अनेक षडयंत्र रचले होते. पण राजकारणात पदार्पण केल्यापासून मी कोणत्याही जातीत भेदभाव न करता सर्वांना सोबत घेऊन काम केले आणि सत्तेतील अडीच वर्षाच्या कारकिर्दीत विकासाची गंगा तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली. यामुळेच जनता विरोधकाच्या भूलथापाला बळी न पडता माझ्या विकासाच्या पावतीमुळे मला सलग दुसऱ्यांदा जनतेने सेवेची संधी दिली. यापुढे शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी वेगवेगळ्या योजना आणून भरीव कामगिरी करणार असून जीवनात मी सत्तेत असो अथवा नसो, उभं आयुष्य जनतेच्या सेवेसाठी अर्पण करणार आहे, असे उद्गार त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त व्यक्त केले आहे.